नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व कुस्तीगीर आणि कुस्ती शौकीनांना विनंती करण्यात येते की कुस्ती सम्राट अस्लमदादा काझी यांच्या वाढदिवसानिमित्त 27/5/2025 रोजी एक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान कुर्डवाडी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. हे मैदान शिवराय कुस्ती संकुलन कुर्डवाडी येथे घेतलेले होते, परंतु पावसाच्या अडचणीमुळे हे मैदान KN Bhise college corridor hall या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. त्यामुळे हॉलमध्ये मैदान असल्यामुळे कुठल्याही प्रकारची मैदानाला अडचण येणार नाही. मैदान हे 100% यशस्वी होणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम सर्व कुस्तीगीर, कुस्ती शौकीनांनी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहावे. तसेच कुस्ती सम्राट अस्लमदादा काझी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व कुस्तीगीर आणि सर्व मित्रपरिवार यांनी या कुर्डवाडी येथे उपस्थित राहावे, अशी विनंती कुस्ती सम्राट अस्लमदादा काझी मित्र परिवाराच्या वतीने मी कुस्ती निवेदक भाऊसाहेब काळे करत आहे. तरी सर्वांनी या मैदानासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.